हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज मी कुठं आहे? घरी. घरी आली. आता जी मेन महत्वाचं काम होतं ती तर झालेलं आहे. अं, पिंकीची डिलिव्हरी पिंकीची डिलिव्हरी झालेली आहे. आणि काल बरं का, आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं असं आहे की अं, पिंकीची आई वडील आली नाहीत का कोण? तर ती काल काय झालं माहिती आहे का भाऊ बहिणींनो, सगळी आपापल्या गडबडीत पिंकीला डिलिव्हरीला नेली आणि त्याच्यात मग फोन केला होता वाटतं तिच्या म्हणजे राजूने तिकडं, पण त्या फोन लागला नाही वाटतं. आणि त्यांना सांगितलंय आता काल किती वाजता डिलिव्हरी झाली, पाच वाजून सोळा सोळा मिनिटांनी डिलिव्हरी झाली पिंकीची. तर कालच सांगितलंय, पण आता काय आहे त्यांचं कवा येणं होईल तवा, म्हणजे आता येतील, आज यायच्यात वाटतं. घालते आंगड घाल,
ही जाईलच नाही ह्याला लागत.
नाही लागू दे. आणि इकडं कर्टन ही त्या मायरोला कपडे देते ना ड्रेस काढून. आज हो का माझं आहे ना काय झालं, मी लय गाराटली भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं मला हो का सकाळ सकाळ इतकी गाराटली होती की मला आहे ना असं वाटायचं की अंगावर घेऊन असं झोपावं, इतकं म्हणजे मुंग्याने निघायला लागल्या हातात आणि तीन. त्याच्यामुळं मी काय केलं, आता ही स्वेटर मायरूला स्वेटर नव्हता ना, त्याच्यामुळे हे स्वेटर मी मायरूला दिला होता अंगात घालायला. धर अंगात घाल, अंगात
तर मी घालते, मी घालते मग.
घाल. मग मायरूला दिला स्वेटर. आणि गाडीवर बसल्यावर हवा भरपूर लागते ना, मग हवा भरपूर लागल्यावर म्हणजे त्रास होतो, गाडीवर हवा भरपूर लागते. आणि त्याच्यात मग माझं आहे ना गाडी चालवत होती ना, मग ही हाताने ही बधीर झालं होतं आणि अशा मुंग्या निघायला लागल्या. त्याच्यामुळं मग मी मायरूला म्हणजे आता स्वेटर ही मायरूलाच होता आणि त्याच्यात माझ्या आहे ना स्टॉल पण काय केलं, स्टॉलला आहे ना बाळाला अंगावर ठेवला मी, जे माझा स्टॉल होता ती बाळाला अंगावर ठेवला. आणि म्हणजे ती स्टॉल म्हणजे मऊ असतं ना, गरमाई असते त्याच्यात, मग ती आता थंडी गारठ्याचा दिवस, मग लेकराला आहे ना, आणि लेकराला तर तिथं सारखी म्हणजे कपडेच लागते ती बदलायला. तर मग स्टॉल ठेवला बाळाला आणि मायरूला येताना स्वेटर घातला होता, त्याच्यामुळं मग माझ्या अंगात स्वेटरच नव्हता. मग त्याच्यामुळं मला आहे ना लय थंड वाजली, थंड वाजल्यामुळं मग हातपाय असं गारटल्यावर झालं. तशीच बळच आहे ना इथपर्यंत आली मी. आणि पहाटे निघाले होतो ना तिथून, पहाटे निघाली होती. आता योगी आहे दवाखान्यात, योगी आहे तिथं. मी आली घरी.
तर मी आता आहे ना तुम्हाला सांगते, आज तर तुम काय माझं कालच जायचं नियोजन झालं होतं. काल पिशवी बन मायरा आपली पिशवी आण ग, नाही राहू दे पिशवी, नंतर नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन पिशवीत काय आणलंय ती. तर जायचं नियोजन कालच होतं, पण काल आता पिंकीची डिलिव्हरी झाली, मग त्याच्यामुळं डिलिव्हरी झाल्या म्हणजे पिंकीला दवाखान्यात गेल्यावर डिलिव्हरी सांगितल्यावर मग थांबली इथंच मी. आणि मग आता तिची डिलिव्हरी ही झाली, एकदम भारी झाली. काय म्हणतात भोलेनाथाच्या अं, तुमच्या आशीर्वादाने भोलेनाथाच्या कृपेने एकदम चांगली झाली. आणि ही पोरगी आहे ना, हो का, ही फिराय सोकलेली आहे. ही फिराय आहे का?
मला आतीकडे जायचं.
कुठं जायचंय?
मला मम्मीकडे जायचं.
हा मग जा जा, गाडी धर, इष्टी धरून जा. मम्मी तुला पुढ्यात घेऊन झोपणार आहे का आता? आता बाळ आहे, मम्मी येईल ना बाळ घेऊन घरी.
तुझ्या तिकडे.
मला म्हणते तू चल तिकडं, मी नाही जाणार आता दवाखान्यात, मी इथं घरीच राहणार आहे आता.
का? कोणाच्या?
हे काय इथं माझ्या ह्या माझ्या घरी, हा मी नाही जाणार आता दवाखान्यात.
हा.
ती मला म्हणते चल दवाखान्यात, चल घेऊन चल मला दवाखान्यात. म्हणलं मी नाही जाणार, मला थंड वाजून आल्यावर झाली. ती काय आता निवांत जरा आज रिलॅक्सच घेती आता.
थांब
आज पण माझं जरा मेन महत्वाचं काम आहे भावा बहिणींनो, ती कामच राहिलंय. आणि काल मला करायचं होतं ती काम, पण काय झालं ती काल ही दवाखान्याच्या इकडं गेल्यामुळं मग तिकडंच वेळ गेला आणि तिकडून काय मला येता आलं नाही, त्याच्यामुळं मग मी ही केलं नाही.
थांब की.
म्हणजे माझं जे काम होतं जे मेन महत्वाचं ते झालेलं झालंच नाही. जेवायचं का तुला? हा बहिणीनं काय मी बोलत होती काय गेलं ध्यानातून. ती आमच्या वहिनीच्या तिकडं जरा म्हणजे काल गाडीवर आलेल्या त्या वहिनी तिथं गाणी लावलेली होती, त्याच्यामुळं मी जरा <coughs> स्टॉप केलता व्हिडिओ. तर आज येतेलच बहुतेक पिंकीची मम्मी पप्पा, काय सांगता नाही बरं का, मला काय नक्की माहिती नाही, पण काय माहिती. आणि माझं तर महत्वाचं काम जे होतं ते राहिलंयच. तर मी बघितलं बरं का फोन करून होतंय का काय, बघू आता काय होतंय कामाचं. तर आज पण थोडासा म्हणलं ही घ्यावा आराम, रात्री तर काय झोप झाली नाही एवढी. हे काय मायरा मायरा तर नादावती तर कुठं तर दवाखान्यात जायला, चल मला घेऊन आणि चल मला घेऊन, काय तिचं दवाखान्यात गठुडं पुरलंय कुणास ठाव.
बाळ बाळ बघायचंय तिला, बाळ बघायला लय ती ही होती खुश. होय, बाळ बघायला लय खुश होती ती. आता कसं आहे माहितीये का, ती तिची ती आकू आहे ना तिला घेऊन कुठं बी हिंडती. इकडे हिते ती आकू आहे ना तिला कुठं बी घेऊन हिंडती. तशी आता माझं कसं आहे, जास्त हिंडणं फिरणं होत नाही, त्याच्यामुळं मग मायरोच माझ्यावर जास्त संपर्क येत नाही हिंडण्या फिरण्याचा. होय, ती आकू तिला गावात जा घेऊन जाती, गाडी घेऊन जाते फिरायला, आहे का नाही? जाते ना? मी नाही ना नेत, मी कधी नाही का नाही नेत तुला. मी <laughs> फक्त कवा कुठं अर्जंट इमर्जन्सी जर कुठं काय का असलं ना, म्हणजे इमर्जन्सी म्हणजे कसं जर लय महत्वाचं असलं ना नेण्याचं तरच मी नेते, नाही तर मी असा फालतू लाड करत नाही. त्याच्यामुळं मायरोला मी पटत नाही, बरोबर ना?
तुम्हाला तुझा नाही.
आहे का? <laughs> म्हणून मी मायरोची ला काय लाडकी आतो नाही, आहे का नाही? हा, तुझी लाडकी आतू कोण आहे? कोण आहे तुझी लाडकी आकू? कोण आहे? ती आहे ना, ती आहे ना तुझी लाडकी आकू?
का
हा, मी नाही ना? नाही का नाही? मी मी नेत नाही तुला कुठे फिराय, आहे का नाही? नाही ना नेत मी तुला गावात नेत नाही फिराय, मी स्वतःच जात नाही तर तिला कवा न्यायची, असं आहे ना. तर तिची लाडकी आकू ती आहे भाऊ बहिणी नका, तर ती तिला फिरायला नेती आणि मी नेत नाही, विषय असा आहे. <coughs> म्हणून मायरू माझ्यावर जास्त राहत नाही. आणि मी मायरूला आहे ना वराडते ना, होय वराडते का नाही मी तुला? खवाळते का नाही? तो जर माग हे लागल्यावर खवाळते का नाही मी? हा. तर आता ती आता तर तिची इच्छा लय आहे बरं का जाण्याची परत दवाखान्यात. पण दवाखान्यात आहे ना बारकाल्या लेकरांचं कसं आहे, धावपळीनं एकतर मोठ्या माणसाला दुखणं येत आहे आणि ही तर लेकरू आहे, रात्री कसं कसं झोपलंय आणि परत म्हणतंय दवाखान्यात जायचं. बाळाची आठवण येते ना? हा, बाळाची आठवण होती तिला, बाळाकडे जायचं, बाळाकडे जायचं म्हणतीय. ठसका लागला घरात. तर आता आव्या निघाला होता बरं का, आज आव्या निघाला तिकडे दवाखान्यात, काय करतोय गेला का काय कोणास ठाव. आव्याचं चाललं होतं नियोजन दवाखान्यात जायचं, मगाशीच म्हणत होता मला जायचंय दवाखान्यात.
फोन कर.
नानाला फोन करू होय. काय म्हणू?
अं, मी म्हणणार आहे बाळ दाखव म्हणणार आहे.
हा फोनवर बघायचं होय बाळ. बाळ आहे की मग आपल्या करू की फोन आपण.
करणार.
करते ना मग. सारखा दिवसभर फोन असतो का? दिवसभरच करायचा का फोन? नाही. आता तर आलोय आपण बाळापासून. आलो का नाही?
मग मला कशी आणले तो?
आहे का? म्हणती मला कशाला आणलंय तू? मग तिथं तुझा हाल होत होत म्हणून आणली मी.
हा,
तिथं तुझं हाल होत होत म्हणून आणली मी दवाखान्यात.
मला मला आज नसतं जाऊ वाटतंय मम्मी बशी.
असं होय. मग मी काय तुला मांडीव पण नाही उचलून घेणार.
नको मागवा, नको की मम्माच्या.
हा मम्मी काय तुला मांडी उचलून घेणार आहे तेव्हा?
नाही घेणार, मला जायचं तुला बघाय, तुला बघायचं मग.
हा मम्मीला बघायला जायचंय तिच्या. तिनं मम्मीला बारा वर्ष झालं बघितलेली, त्याच्यामुळं तिला आठवण यायला लागली मम्मीची. आहे का नाही? काय रे देवा. तिला मायरोला आठवण यायला लागली. इकडं इथं झोप. तिला म्हणलं निवांत जरा आराम कर आज. रात्री लय म्हणजे काल लय तिची पण आहे ना तशी कटळत नाही पोरगी ती धावपळ करा.
मी तवा काय करत होते दवाखान्यात? हा हा मी ना तवा काय करत होते दवाखान्यात?
ती तिकडे नको जाऊ, फिर इकडं, इकडे ये इकडे.
हा काय झोपत होती, उठत होती, झोपत होती, उठ झोपत होती, उठत होती, झोपत होती, उठत होती. डोळे उघडत आणि डोळे उघडत आणि बंद, डोळे उघडत बंद, अशीच करते मी तर.
आहे का? आणि मग तशीच करते मग दवाखान्यात तसं होतं ना, म्हणून तुला म्हणते आपली इथं निवांत जेवण खावण कर आणि निवांत झोप इथं.
नाही, मला जाऊ वाटलंय.
नाही मी नेणार, पण मी नाही जाणार दवाखान्यात.
का मला अंकलने नेलं का नाही का नेलं?
हम्म.
मग मला नेलं मग नेलं मग मला
हा नको, पप्पा येईल ना घरी.
कवा येतोय?
येईल.
फोन करते का आता?
हा करेन करेन पप्पा.
ना गेलं किती का
अयो मला लागल्या शिका. चला भाऊ बहिणींनो, या मायरूच्या आहे ना लय हे करावं लागतं या, तिला लय बोलावं लागतं या, त्याच्यामुळं आहे ना डोक्याची कलकल होती. तिच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं, नाही तर ती मग लय येड्यावानी करती पोरगी.
मला जा वाटलंय म्हणून.
आहे का? ती महागच लागली, मला जा वाटलंय मला जा वाटलंय. तिने जो प्रश्न विचारल ना त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असं म्हणणं आहे तिचं.
पप्पा यायला इथं.
अगं पप्पा मम्मी पशी आहेत, बाळा पशी आहेत,
आणि मला पण नाही जायचं मग बाळापाशी.
तू काय करणार आहे तिथं जाऊन?
नको का मग मला जायला?
जायचं ना बाळाला आणायला.
मला कोणच येणार न्यायला, कोणच येणार मला न्यायला.
हा आताच नाही बाळा जायचं, तुला न्यायला बाळाला आणायला जायचं. मग बाळाला घरी घेऊन आणायला गेलं ना मग जायचं, कळलं का?
कुठं
दवाखान्यात. इकडं पडशील खाली, त्या फ्रीज कडं नको जाऊ. लय येड्यावानी करती भाऊ बहिणींनो ही मायरा.
बाळ?